नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन असल्यास आत्ताच आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, उद्या महाराष्ट्रातील पहिले जुने पारंपरिक आणि शिस्तबद्ध असे महाराष्ट्र केसरी कोळे मैदान होणार आहे आणि त्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका ranjitsir Nimbalkar यांचा सर्जा देखील येणार आहे. मग सर्वांनाच प्रश्न पडला की निंबाळकर सर यांचा सर्जाचा पैरा कोणासोबत? मित्रांनो, बऱ्याच जणांनी सांगितलं की घरणिकीचा राजासोबत पैरा आहे. मित्रांनो, घरणिकीच्या राजासोबत पैरा नाही आहे. मित्रांनो, अशा एका गरीब अंधारातल्या बैलासोबत पैरा झालेला आहे, तो म्हणजे सर्जाचा पैरा आहे. जे जयंत केसरी मैदान झाले त्या मैदानातील दोन नंबरचा मानकरी ठरलेला येरवडे सासवडकरांचा हरण्या. हो मित्रांनो, या बैलासोबत सर्जाचा पैरा फिक्स झालेला आहे. तो देखील बैल अतिशय सुंदर असा पळतो. जयंत केसरी मैदानात दोन नंबरचा मान त्या बैलाने पटकावला आहे. अशा बैलावर उद्या आपल्याला सर्जा पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, माहिती आवडली असल्यास आत्ताच्या आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओ हा बकासूरचा फिक्स पायरा कोण आहे हा येणार आहे. आत्ताच आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.